निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानामध्ये सात नंबरचा मान पटकवला सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मधुकर्माने विष्णू ड्रायव्हर इंदोली अनिकेत शेठ जगदाळे अळजापूर या दोन गाड्यांमध्ये सामना झाला होता तिसऱ्या सेमीमध्ये ते आजच्या मैदानामधील सात नंबरचे मानकरी सुंदर असे गाडी पाले तिसऱ्या मध्ये या ठिकाणी दोन गाड्या सामना झाला होता महालक्ष्मी प्रस मधुकरमाणे विष्णू याचा घरचा सरदार सरदारानी भारत आणि सामन्यातली दुसरी गाडी आणखे जगदाळे आळजापूर या दोन गाड्या या ठिकाणी सामना झाला परंतु या ठिकाणी दोन्ही बैल गाडी मालकाने संगणमत केलं आणि सुंदर असे गाडी पाहली आणखे जगद शेठ आज आळजापूरकरांचा घरचा असा बजरंग आणि राणा आजच्या मैदानातील या ठिकाणी नंबरचे मानकरी ठरले सहा नंबरचा मान पटकावला सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी बलमा क्लब रोहित तांदळवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहले उजला पाहाला बलमा फ क्लब रोहित तांदुळवाडी किशोर फौजी तांदुळवाडी याचा या ठिकाणी छोटा बलमा पहाला आणि त्यांच्या बिना भीमा पॅन्स क्लब अनबलवाडी अनबलवाडी कराचा भीमा पहाला आजच्या मैदानातील या ठिकाणी नंबरचे मानकरी ठरले पाचवा क्रमांक पटकावला सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न नारके के गौंड साहेब गुनावरे बारा मध्ये प्रेमभया सुळके धैगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहले उजीला पाहाला ज्योतिबा प्रसन्न आरके के गौंड साहेब गुन्हरे बारामध्ये यांचा या ठिकाणी आदत किंग भुंगा आणि त्यांच्याजोरला प्रेम या सुळकरी धैगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी माऊरी भुंगा आणि माऊली आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले सहा नंबरचा मान, नंबर मान पटकावला तास क्रमांक चार नंबरचा मान पटकवला चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी भाई मुलानी हॉटेल सागर नातेपुदे या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली डावीला पाहाला भाई मुलानी हॉटेल सागर नातेपुदे हिरांचा या ठिकाणी आदप किंग व्हाईट गोल्ड चिक्क्या पाला आणि वेजुरा या ठिकाणी उजूला पाहाला पार्वतुजीरस खेड शिवापूर माहुलीकरांचा रायफॉल राएपाल। रायफल आणि चिक्क्याच्या मैदानातील चार नंबर चे ठरले स्वतोबा केसरी मैदानातील टाकेवाडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी सतोबा बिरोमा प्रसन्न रविराज ठवरे खुरुस या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिले डावीला पाहला या ठिकाणी विठ्ठल आणि बग्य नगर कराचा सर्जा सुंदर सुंदरसी गाडी पाहिली विठ्ठल आणि सर्जाची गाडी सुंदरसी गाडी पडली लखंडावर अमरापूरकरांनी कराणी आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले दोन नंबरचा मान पटकावला सतोबा केसरी टाकेवाडीकरांचं एक आदत एक बैल मैदानामधील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी अजय शेठ भरत पाटील दापोडा पलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर असे गाडी पहाले अजय शेठ भरत दापोडा तात्यासाहेब कचरे कचरेवाडी यांच्या या ठिकाणी नावावरती नशीबाजमोल डाविरा पहाला आलताबाई मोलानी पांगरे निसाळबाई मोलाने आणि कमलबाई मुलानी पागरी याचा लक्ष पळाला आणि जोडला या ठिकाणी भादोलेकरांचा मास्तर पळाला सुंदर अशी गाडी पळाली लक्ष आणि मास्तरची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानातील टाकेवाडीकरांच्या सतोबा केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तीन मधून धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्याडॉन निवास भरकडे टाकेवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर गाडी पाहिली डावीला पळाला मानगंगा एक्सप्रेस बब्याडॉन निवास भरकडे टाकेवाडी यांचा या ठिकाणी मानगंगा एक्सप्रेस बाब्या पळाला आणि जुला या ठिकाणी सिरसोडीकरांचा स्पायडर पळाला सुंदरशी गाडी पळाली बाब्या आणि स्पायडरची गाडी आजच्या मैदानातील सतवाक्यसजे एक नंबरचे मानकरी ठरले विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन